नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चोवीस एप्रिलला आहे वरुथिनी एकादशी. या दिवशी शालिग्रामची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. पण ही कशी करायची, त्याचे नियम काय आहे, त्यामुळे काय फायदे होतात, हे सगळं का केलं जातं, यामागचं महत्त्वही बघूया. सर्वात आधी वरुथिनी एकादशी म्हणजे काय, तर आपल्या हिंदू धर्मात दर महिन्याला दोन एकादशी असतात, एक शुक्ल पक्षात आणि एक कृष्ण पक्षात. या एकादशीमध्ये चैत्र महिन्याच्या कृष्ण पक्षात येणारी जी एकादशी आहे तिला आपण वरुथिनी एकादशी म्हणतो. यावर्षी ही एकादशी चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आली आहे. आता वरुथिनी एकादशी या शब्दाचा अर्थच होतो संरक्षण करणारी. म्हणूनच या दिवशी जो भक्त उपवास करून श्रद्धेने भगवान श्रीहरी विष्णूंची आणि विशेषतः शालिग्रामाची पूजा करतो त्याचं जीवन सुख शांतीनं भरून जातो, संकट दूर होतात आणि आपल्या मनोकामनाही पूर्ण होतात असं मानलं जातं. वरुथिनी एकादशीचा उपवास हा भक्तांसाठी भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा आणि आशीर्वाद प्राप्त करण्याचा एक महत्त्वाचा प्रसंग मानला जातो. एकादशीच्या दिवशी शुभ मुहूर्त कोणता आहे, तर पंचांगानुसार एकादशी तिथी बुधवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि गुरुवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजून बत्तीस मिनिटांनी संपेल. उदयतिथीनुसार वरुथिनी एकादशीचं व्रत हे गुरुवारी चोवीस एप्रिल रोजी पाळलं जाणार आहे. शिवाय या दिवशी गुरुवार असल्यानं या एकादशीचं महत्त्व अधिकच वाढलंय. आता वरुथिनी एकादशीची पूजा पद्धत बघूया. जी लोक दर एकादशीला उपवास धरतात त्यांनी नेहमीप्रमाणे उपवास करावा. उपवासाच्या पहिल्या रात्री सात्विक अन्न खावं आणि ब्रह्मचर्याचं पालन करावं. सकाळी स्नान केल्यानंतर उपवास करण्याचं व्रत घ्यावं. भगवान श्रीहरी विष्णू विष्णूंच्या मूर्तीला गंगाजलानं स्नान घालावं आणि तिला पिवळे वस्त्र परिधान करावे. धूप, दिवा, फुले, पान, फळे इत्यादी अर्पण करावी. विष्णू सहस्रनामाचं पठण करावं आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. या दिवशी भक्त भगवान श्रीहरी विष्णूंचं जप करतात, धार्मिक ग्रंथात ग्रंथांचं पठण करतात आणि भजन करतात. एकादशीला उपवास सोडतात आणि ब्राह्मणांना जेवण दिलं जातं आणि दानसुद्धा दिलं जातं. आपण नेहमीप्रमाणे एकादशीचं व्रत करतो त्याचप्रमा प्रमाणे याही एकादशीचं व्रत करावं. या एकादशीचं महत्त्व असं की वरुथिनी एकादशीचं व्रत खूप महत्त्वाचं मानलं गेलं आहे. हे व्रत केल्याने भक्तांचे सर्व पाप नष्ट होतात आणि त्यांना सौभाग्य प्राप्ती होते. हे नकारात्मक प्रभावांपासून संरक्षण प्रदान करते आणि मोक्षही मिळवून देते. शिवाय हे व्रत केल्यानं सुख, समृद्धी आणि सौभाग्य वाढतं असं मानलं जातं.
असं मानलं जातं की हे व्रत केल्यानं दहा हजार वर्ष तपश्चर्या केल्याचं फळ मिळतं. शिवाय असंही म्हटलं जातं की या दिवशी दान केल्यानं अनेक पटींनी जास्त फळ मिळतं. म्हणूनच या दिवशी गाय दान, अन्नदान, अन्नदानांसारख्या देणग्यांना विशेष महत्त्व आहे. या दिवशी गुरुवार आहे. शिवाय वरुथिनी एकादशीला शालिग्रामाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. तर शालिग्रामाची पूजा कशी करावी? शिवाय ज्या भक्तांना एकादशीचं व्रत नसेल त्या भक्तांनी फक्त या दिवशी शालिग्रामाची पूजा करून भगवान श्रीहरी विष्णूंचे आशीर्वाद घेण्याची ही संधी मानली गेली आहे. मग शालिग्रामाची पूजा कशी करावी? तर सर्वात आधी शुद्ध पाणी किंवा गंगाजल घ्यावं. पंचामृतात दूध, दही, तूप, मध, साखर घ्यावी. तुळशीची पानं, फुलं विशेषतः पिवळी असावी. कुंकू, चंदन, अक्षदा, गंध, धूप, दीप आणि नैवेद्य. नैवेद्यासाठी फळं किंवा खीर असावी. शक्य असल्यास विष्णू सहस्रनामाची पुस्तिका जवळ ठेवावी. आता ही पूजा कशी करावी? तर अर्थातच सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करावी. शक्य असल्यास पिवळी वस्त्र परिधान करावी. पूजा करण्याची जागा स्वच्छ करावी. देवपूजा करतो तिथे आपण शालिग्रामाची पूजा करू शकतो. देवपूजा झाली की शालिग्रामाची विशेष पूजा करावी. आधी गंगाजल किंवा स्वच्छ पाण्याने शालिग्रामाला स्नान घालावं, मग पंचामृतानं अभिषेक घालावा. पुन्हा एकदा पाण्यानं स्वच्छ करावं आणि नंतर फुलं, तुळशीपत्र, गंध, चंदन अर्पण करावं. नंतर धूप दीप लावावा आणि मनातल्या मनात किंवा माळ घेऊन ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. शक्य असल्यास विष्णू सहस्रनाम वाचावं. शक्य नसेल तर शांतपणे ध्यान करावं. शेवटी फळ नैवेद्य अर्पण करावे. या दिवशी कांदा लसूण पूर्णपणे वर्ज्य केले आहे. या दिवशी ध्यान जप याकडे विशेष लक्ष लक्ष द्यावं. या दिवशी शालिग्रामाची पूजा करण्याचे फायदे काय होतात? तर यामुळे जीवनात जीवनात संकटांचं निवारण होतं, धनलाभ, संतान सुख, विवाहात अडथळे दूर होतात, आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात आणि विशेष म्हणजे पितृदोष कमी होतो. अशा प्रकारे वरुथिनी एकादशीच्या दिवशी आपण श्रद्धेने भक्तीने शालिग्रामाची पूजा अवश्य करावी. धन्यवाद.